सादर करतोय देवगड सिंधुदुर्गचे सुप्रसिद्ध लेखक प्रकाश सरवणकर यांनी लिहिलेली कोकणातील एक भयकथा चाळेगत. संपूर्ण कथा नक्की ऐका. चाळेगत ही भयकथा एकूण 5 भागात प्रसारित होईल. संपूर्ण कथा आपल्याला नक्कीच आवडेल. आपण माझ्या KokaniYoutuber या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कथेचा पुढचा भाग प्रसारित झाल्यावर त्याची अधिसूचना म्हणजेच नोटिफिकेशन मिळेल. भयकथा चाळेगत भाग 1.
देवगड बंदरात 3 नंबरचा बावटा लागला होता. वेधशाळेच्या अंदाजानुसार अतिशय जोराचं चक्रीवादळ येऊ घातलं होतं. कोकण किनारपट्टीवर या वादळाचा जोरदार तडाखा बसणार होता. बंदर प्रशासन, नगर परिषद, जिल्हा परिषद सगळ्यांचीच घाई गडबड उडाली होती. यावेळचं वादळ भीषण असणार याची चुणूक आधीपासूनच मिळत होती. गेले 2 दिवस जोराचा वारा आणि रिपरिप करणारा पाऊस यांनी हजेरी लावलीच होती. देवगड बंदर महाराष्ट्रातलं हे सर्वात सुरक्षित बंदर समजलं जातं. जेव्हा जेव्हा वादळ येण्याची पूर्वसूचना येते त्या त्या वेळेला राज्यभरातल्या सगळ्या मच्छीमार नौका देवगड बंदराच्या आश्रयास आलेले असतात. इतकंच नव्हे, आंध्र आणि केरळच्या मच्छीमार नौकासुद्धा याच बंदरात येऊन थांबतात. सर्वांना खात्री असते की या बंदरात असलेल्या नौकेला कोणताही त्रास होणार नाही, कारण भौगोलिक रचनेमुळे हे बंदर अत्यंत सुरक्षित झालेले आहे. अरबी समुद्राला लागून जरी असले तरी दोन बाजूला असलेल्या डोंगर रांगा, त्यात एका बाजूच्या डोंगरावर असलेला देवगड किल्ला आतल्या बाजूस वळलेल्या या बंदराला नैसर्गिक संरक्षण बहाल करते. वाऱ्याचा वेग जसा जसा वाढू लागला तसे बाहेर समुद्रात मासे मारण्यासाठी गेलेले मच्छीमार लगबगीने बंदरात परतू लागले होते. बंदर नौकांनी भरून जात होतं. सर्व नौका, त्यावरील कामगार, खलाशी म्हणतात त्यांना, त्यांनी नौका व्यवस्थित बांधून ठेवायला सुरुवात केली होती. वादळ आता कोकण किनारपट्टीवर येऊन आदळत होतं. अतिभयानक असा प्रचंड वेगवान वारा, मुसळधार पाऊस, कडकडणाऱ्या विजांचा लखलखाट सुरू झाला. भर दिवसा सगळीकडे काळोख पसरल्यासारखा वाटू लागला. आंब्या फणसाची झाडे पिळवटून मोडून पडायला लागली. त्याने रस्ते बंद होऊ लागले. आकाशाशी स्पर्धा करणारे माड पोफळी जमिनीचं चुंबन घेऊ लागली. वादळाचं थैमान सुरू झालं. अनिल बंदरकर आनंदवाडी चेटीजवळच्या त्याच्या घराच्या अंगणात उभा राहून वादळी तुफानात हेलकवणारी त्याची लॉन्च दर्या सारंग पाहत होता.
देवगड बंदराच्या आतल्या किनाऱ्यालगत आनंदवाडी चेटीजवळ राहणाऱ्या मच्छीमारांच्या लॉन्चेस जवळच पाण्यात नांगरलेल्या असत. वादळाचा सुगाव लागल्याबरोबर सगळ्यांनी आपापल्या लॉन्चेस किनाऱ्याजवळ आणून नांगरल्या होत्या. वादळ एक दोन दिवसात येऊन जाणार म्हणून लॉन्चवरचे खलाशी लॉन्चवरच मुक्काम करून होते. लॉन्चवर जेवण करण्याची व्यवस्था असल्याने खाणंपिणं करणारे खलाशी लॉन्चवरच थांबत असत. लॉन्चवर त्यांना स्वातंत्र्य असे. आत्ताही अनिलच्या लॉन्चवर 4-5 खलाशी सगळी व्यवस्था करून मुक्काम करून होते. वादळाची तीव्रता वाढत गेली तशी अनिलची काळजी वाढू लागली. यांना लॉन्चवर थांबायला दिलं ही चूक झाली असे त्याला मनात कुठेतरी वाटू लागले. त्याचमुळे तो आता अंगणात अस्वस्थ होऊन येरझऱ्या घालत होता. अकराळ विकराळ लाटा आता किनाऱ्याला थडकू लागल्या. सोसाट्याचा तुफानी वारा चक्राकार गतीने बंदरात आणि संपूर्ण भागात थैमान घालू लागला आणि अनिलच्या डोळ्यासमोर ते घडलं. लॉन्चच्या नांगराचा मजबूत नायलॉन रोप तुटला आणि लॉन्च आतल्या खलाशांसह अजस्र लाटांमध्ये फेकली गेली.
दर्या सारंग फेसाळत्या लाटांवर स्वार होत कवी 2 फूट हवेत उडत झपाट्याने खोल समुद्रात खेचली जात होती. लॉन्चवरचे खलाशी आता जीवाच्या आकांताने मदतीसाठी आरडाओरडा करत होते. या तुफानात त्यांचा आवाज कुणाला ऐकू येणार होता? पापणी लवायच्या आत घडलेल्या या घटनेने अनिल हादरला. त्याच्या डोळ्यासमोरून जसं काही त्याचा जीवच काढून नेला जात होता. बाबा, विकी, अरे धावा! अनिल भूत बघितल्यासारखा भयभीत होत किंचाळत घरात घुसला. त्याचे म्हातारे आई वडील, बायको आणि जेवायला ताटावर बसलेला मुलगा ते सगळेच ह्या वावटळीसारख्या अचानक घरात ओरडत आलेल्या अनिलकडे बघतच राहिले. काय झालं बाबा? हातातला घास ताटात टाकत विकी त्याच्या मुलाने विचारले. आपली दर्या सारंग. अनिलने धापा टाकत सगळं सांगितलं. असा मुलगा ताट बाजूला ढकलून बाहेर धावत सुटला. त्याच्या पाठोपाठ अनिल, त्याचे म्हातारे वडील, आई आणि बायको धावतच बाहेर आले. समोर दर्या सारंग हेलकावत दूर जाताना दिसत होती. अनिलच्या तर पायातली ताकदच गळून गेली होती. विकीने ताबडतोब आजूबाजूला धावपळ करून मित्रांना जमवले. अजयला बंदर खात्याला इन्फॉर्म करायला पिटाळले, कारण नेव्हीच्या मदतीची गरज भासणार होती. 2 लॉन्च तयार केल्या. एकात अनिल आणि 4 तरुण पोरं, तर एकात विकी आणि 4 मित्र अशा 2 लॉन्च भर वेगात बंदरातून सोडल्या. वादळी लाटांवर उसळतं पाणी अंगावर घेत त्या दर्या सारंगच्या दिशेने निघाल्या. छातीत धडकी भरवतील अशा लाटा, तुफानी वारा, झोंबणारा पाऊस या सगळ्या आव्हानांचा सामना करत दोन्ही लॉन्चेस दूर जाणाऱ्या दर्या सारंगच्या दिशेने भरकटत भेलकांडत जात होत्या.
पाण्याचा प्रवाह इतका जबरदस्त होता की वेगाला मर्यादा जाणवत होत्या. एरवी दर्याच्या छाताडावर नाचणाऱ्या लॉन्चेसची इंजिन्स धापा टाकत होती. दोन्ही लॉन्चेसनी थोडी फारकत घेऊन दोन बाजूंनी दर्या सारंगजवळ जायचा प्रयत्न सुरू केला. आता पाऊस आधीचा जोर सोडून थोडा विसावत होता. त्याचा फायदा घेऊन दोन्ही लॉन्चेसनी दर्या सारंगच्या जवळ जाण्यात यश मिळवलं. दर्या सारंगवरील खलाशांना रोप टाकून तिन्ही लॉन्चेस जवळ येतील अशी योजना अनिल आणि विकीने अंमलात आणली. आता आपण या सर्व परिस्थितीवर नियंत्रण मिळवू असा विश्वास त्यांना वाटू लागला होता. या धडपडीत त्यांना हे कळलंच नाही की पाऊस कमी होत असला तरी वाऱ्याचा जोर तुफानी होतो आहे. घोंगावणाऱ्या वाऱ्याने अचानक अजूनच रौद्ररूप धारण केलं. जणू काही आसमंतातील सर्व वारा त्याच जागी केंद्रित झाला असावा. कुठल्या तरी अदृश्य शक्तीने जोर लावून ढकलाव्या तशा तिन्ही लॉन्चेस किनाऱ्याकडे फेकल्या गेल्या. एकत्र दोरी अडकवल्यामुळे तिन्ही लॉन्चेसचं भवितव्य आता एकच होते. देवगड बंदराबाहेर आता पालये गावाबाहेरील खडकाळ किनाऱ्याजवळ ही निसर्ग आणि मानवाची लढाई सुरू होती. कमी दाबाच्या पट्ट्यानं निर्माण झालेल्या या वादळाच्या अमानुष ताकदीपुढे अनिल, विकी आणि त्यांच्या पूर्ण टीमचे काहीच झाले नाही. तिन्ही लॉन्चेस किनाऱ्याजवळच्या प्रचंड खडकांवर आदळल्या गेल्या. लाकूड आणि फायबरच्या त्या बोटींचा त्या वेगवान तडाख्याने चिरफळ्या उडाल्या. बोटींवरचे खलाशी, अनिल, विकी त्यांची सगळी टीम पाण्यात फेकली गेली. खडकांवर आपटून भोवऱ्यासारख्या गरगर फिरणाऱ्या पाण्याने काही खलाशी समुद्राच्या खोल पाण्यात ओढले गेले. दोघे तर खडकांवर आपटून त्या क्षणीच मृत्युमुखी पडले. अनिल कसाबसा पोहत किनाऱ्यावर आला. पाले गावातील मंडळींनी डोळ्यासमोर घडलेला हा प्रसंग पाहून दोऱ्या, फळ्या जे मिळेल ते घेऊन मदतीसाठी धाव घेतली. किनाऱ्यावर पोहोचलेला अनिल त्याच्या इतर माणसांचे काय झाले हे पाहू लागला. फायबरचा एक तुकडा धरून किनाऱ्याकडे येण्यासाठी प्रयत्न करणारा विकी त्याला दिसला. गावकऱ्यांच्या मदतीने रोप टाकून त्यालाही किनाऱ्यावर ओढून घेतले. तेवढ्यात नौदलाची गस्ती नौका तिथे पोहोचली. नेव्हीच्या मदतीने 4-5 जणांना वाचवता आलं. पण दगडांवर आपटून मेलेल्या दोन खलाशांच्या व्यतिरिक्त अजून 3 जण कुठे वाहून गेले याचा काही पत्ताच लागला नाही. त्यातल्या त्यात विकी वाचल्याचं समाधान होतं एवढंच. समोर पडलेली आपल्याच सहकारी खलाशांची डोकी फुटलेली प्रेतं पाहत अनिल आणि विकी विमनस्क होऊन पाहत होते. त्यांच्यापुढे अजून काय वाढून ठेवलं होतं याची त्यांना कल्पनाही नव्हती.
ॲम्ब्युलन्सच्या सायरनने अनिल भानावर आला. पोलीस इन्स्पेक्टर जमदाडे आणि त्यांची टीम पटापट कामाला लागली.
जमदाडेंनी फटाफट पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. बंदरकर, तुम्हीही आता निघा. घरी जाऊन थोडा आराम करा. तुमच्या खलाशांच्या नातेवाईकांना कळवा आणि हो, मलाही डिटेल्स लागतील. पोस्टमार्टम रिपोर्ट आला की मी बोलवतो तुम्हाला. नेव्हीच्या टीमचा शोध चालू आहे. बाकीच्या खलाशी मिळाले की कळेलच. बसा जीपमध्ये, मी सोडतो तुम्हाला. इन्स्पेक्टर जमदाडेंचा डावा डोळा गरगर फिरला आणि स्थिर झाला. हो सर, thanks, Anil हात जोडत म्हणाला. जीप भरवेगात देवगडच्या दिशेने निघाली. अनिल घरी जाऊन आंघोळ करून फ्रेश झाला खरा, पण शरीराचा तजेला चेहऱ्यावर काही येत नव्हता. त्याच्या नजरेसमोर नांगराच्या तुटलेल्या दोरीपासून ते समोर पडलेल्या प्रेतांपर्यंतचा घटनाक्रम सतत तरळत होता. इतकी दमछाक होऊनही एक क्षणही अनिलची पापणी लवत नव्हती. अहो, थोडा आराम करा. पोलिसांनी बोलावले की पुन्हा किती वेळ जाईल काही माहीत नाही. आता तुम्ही त्रास करून घेऊन गेलेली माणसे परत येणार आहेत का? ते झालंच ग, पण ही सगळी माझी जीवाभावाची माणसं. दीपक आणि सुभाष यांच्यासारखे खलाशी मिळतील का कुठे? आपल्या घरच्यासारखेच होते ना ते. अजून रामनाथ, नितीन आणि आत्माराम कुठे वाहून गेले ते कळलेच नाही. लॉन्च फुटून गेले ते वेगळेच. डोळ्यासमोरून हालत नाही ते दृश्य. काय सांगू तुला? ते झालंच हो. आता तुम्हालाच धीर धरून काम करायला हवे. तुम्हीच धीर सोडलात तर कसे होईल? थोडासा चहाचा घोट घ्या, बरे वाटेल. वाफाळणारा चहाचा कप अनिलच्या हातात देत सुमा आश्वस्त सुरात बोलली. तेही खरे. उद्या आता बघूया काय होते ते. कप हातात घेत अनिल बोलला. त्याला आपल्याच शब्दांचा भरोसा वाटत नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळीच जमदाडेंचा कॉल आला. पोलीस स्टेशनला या, मृतांचे बेपत्ता व्यक्तींचे नातेवाईक आलेत, जरा लवकर या. अनिल लगेच निघाला. अहो थांबा, मी पण येते. तिकडे तू कशाला उगाच? पोलीस स्टेशनला बाई माणूस सोबत असेल तर बरं, एकटे नको जाऊ. विकीची पण परीक्षा आहे, चला. ही काही ऐकणार नाही अनिलच्या लक्षात आले. बरं चल लवकर. सुमाने आधीच ठरवले होते की काही झाले तरी आता अनिलला एकटे सोडायचे नाही. ती तशी तयारच होती. ते लगेच निघाले. इन्स्पेक्टर साहेब, या दोघांच्याही फॅमिलीत कुणी कमवत नाहीये. या दोघांच्या मृत्यूमुळे ही दोन्ही कुटुंबे उघड्यावर आली आहेत. त्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय आम्ही काही प्रेतं उचलणार नाही. पोलीस स्टेशनला खलाशांच्या नातेवाईकांची बऱ्यापैकी गर्दी झाली होती. मुंबईवरून पहाटेच आलेला दीपकचा चुलत भाऊ जोरजोरात इन्स्पेक्टर जमदाडेंना सांगत होता. त्याचवेळी अनिल आणि सुमा पोलीस स्टेशनला पोहोचले. बंदरकर या. इन्स्पेक्टर जमदाडेंचा डावा डोळा घरघर फिरायला लागला होता. अति तणाव आला की त्यांचा डोळा आजकाल असा फिरत असे. त्यांनी अनिलला बाजूला घेतले. खूप प्रॉब्लेम झालाय. दीपक आणि सुभाषचे नातेवाईक काही ऐकायला तयार नाहीयेत. नुकसान भरपाई दिल्याशिवाय आम्ही काही प्रेतं घेऊन जाणार नाहीयेत. बेपत्ता आहेत त्यांचं नंतर बघता येईल. शासनाकडून मदत मिळेल, पण त्याला वेळ लागेल. काय करता?
अनिलला जमदाडे साहेबांचा रोख कळत होता. त्यालाही आता यात अडकून पडून चालणार नव्हते. प्रकरण सामुपचाराने मिटले तर बरेच होते, पण लॉन्च गेलेली, घरात फार शिल्लक नाही. आजकाल माशांच्या धंद्यात पण मंदीच होती. कुठे कुठे पुरे पडणार काही कळत नव्हतं.
अनिल काही विचार करून मॉबच्या दिशेने निघाला. तुमच्या सर्वांच्या दुःखात मी सहभागी आहे. ही सगळी माझी माणसं होती. बंदरकर, ते सगळं ठीक आहे. मग आता तुमच्या माणसांच्या फॅमिलीने जगायचं कसं? तुम्ही त्यांना लॉन्चवर थांबूच कसं दिलत? तुमची चूक आहे. सरकार देईल तेव्हा देईल, पण आता तुम्ही मालक म्हणून नुकसान भरपाई दिलीच पाहिजे. मुंबईकर आता इरेला पेटले होते. हे बघा, मी माझी जबाबदारी नाकारत नाहीये, पण माझीही काही एवढी परिस्थिती नाहीये की मी यांना मोठी रक्कम मदत म्हणून देऊ शकेन. ते आम्हाला काही माहीत नाही. आम्ही प्रेतं ताब्यात घेणार नाही. हो हो, आम्ही नाही घेणार. जोरजोरात घलका सुरू झाला. इन्स्पेक्टर जमदाडे आता हायपर झाले होते. त्यांचा डोळा आता जोरात इकडे तिकडे होऊ लागला. बंदरकर, जमाव बेकाबू व्हायच्या आत काहीतरी करा. त्यांना आश्वासन तरी द्या, नाहीतर निष्काळजीपणा दाखवल्याबद्दल तुमच्यावर कारवाई करून दाखवावी लागेल मला. लक्षात येते काय तुमच्या? त्यांनी अनिलला केबिनमध्ये घेऊन जवळपास दमच भरला. अहो, ऐकलत का? जरा बाहेर या. सुमा अनिलला ओढतच बाहेर घेऊन आली. आता तुझं काय का मध्येच? नाही, मी काय म्हणतेय, काहीतरी करून त्यांना थोडे पैसे जरी दिले तरी आजचं मरण उद्यावर जाईल ना? थोडा वेळ पण मिळेल विचार करायला. तू म्हणतेस ते खरं ग, पण पैशाचं सोंग कुठून आणू? एक काम करा. सुमाने गळ्यात हात घालून 4 तोळ्यांचं तिचं मंगळसूत्र काढलं आणि अनिलच्या हातावर ठेवलं. तुमच्या पुढे या सोन्याचा काय उपयोग आहे? हे विका नाही तर गहाण ठेवा आणि त्या दोन्ही कुटुंबांना 1-1 लाख द्या. जातील ते समजून घेतील. सुमा, तुझं सौभाग्य लेणं आहे ग हे. सौभाग्यवतीचा हा एकमेव दागिना. मी हा कसे करू? तुम्ही जिवंत आहात हाच माझा दागिना. कालच्या वादळात तुम्ही गेला असता तर याचे मी काय करणार होती? अशी किती मंगळसूत्र तुम्ही मला घालाल? आता नको विचार करू, चला. अनिल आणि सुमा दिलपे आणि सुबल्याच्या नातेवाईकांकडे आले. हे बघा भावानो, आम्ही पण अडचणीत आहोत. ही दोन्ही माणसं आमच्या घरचीच होती. तुमची भावना मला कळते आणि यांनाही कळतीये. अखेरचा उपाय म्हणून मी ह्या माझा मंगळसूत्र आज विकते आहे. 2 लाख तरी याचे नक्की मिळतील. उद्या कोणाला तरी पाठवा, मी तुम्हाला पैसे देते, पण त्या दोघांना अग्नी द्या. मी हात जोडते तुम्हाला, ही विनंती मान्य करा. सुमाने सगळ्यांना नमस्कार केला आणि पदर पसरला.
वहिनी, तुम्ही नका पदर पसरू, आम्ही घेतो प्रेत ताब्यात. त्यांच्या कुटुंबांना शासकीय मदत मिळेल तेव्हा मिळेल, पण तातडीने काही मिळावे हीच इच्छा होती. आम्ही पाठवू उद्या कोणाला तरी, चालेल, एक मुंबईकर बोलला. दीपक आणि सुभाषचे गाववाले प्रेत ताब्यात घेऊन निघाले. त्यानंतरच अनिल आणि सुमा तिकडून निघाले. अनिल न बोलता बाईक राजू ज्वेलर्सच्या पेढीबाहेर लावली. सुमाचं मंगळसूत्र विकून मिळालेले 2 लाख हातात घेताना अनिलला आपण त्या वादळात समुद्राच्या तळाशी गाडले का गेलो नाही याचेच वैषम्य वाटत होते. एवढं करूनही सुमाला अपेक्षित असलेली शांती काही काळ तरी मिळावी असं त्याला वाटत होतं. खरंच असं होणार होतं का? भाग 1 समाप्त. भाग 2 लवकरच.
सादरकर्ता KokaniYoutuber. चाळेगत कथेचे लेखक प्रकाश सरवणकर यांनी लिहिलेले गमतीशीर अशा गजालींचे गजालीतली माणसं मालवणी आणि सामाजिक समस्यांवर भाष्य करणाऱ्या कथांचे गजालीतली माणसं मराठी असे एकत्रित असलेले पुस्तक वाचकांनी आवर्जून विकत घेऊन वाचावे. मालवणी हे गमतीशीर आहे आणि मराठी सामाजिक समस्यावर आहे. पुस्तकासाठी संपर्क प्रकाश सरवणकर, मोबाईल नंबर 9869280660. चाळेगत कथेचा भाग 1 आपल्याला आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा. भाग 2 ऐकण्यासाठी आपण माझ्या KokaniYouTuber या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील भाग प्रसारित झाल्यावर त्याची अधिसूचना म्हणजेच नोटिफिकेशन मिळेल आणि पुढील भाग आपल्याला ऐकता येईल. धन्यवाद.